नमस्कार, मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. हा खास व्हिडिओ मी घेऊन आले तुमच्या सर्वांसाठी ज्यांना यूट्यूबवरती नवीन चॅनल सुरुवात करायचं आहे, परंतु ते कसं सुरुवात करायचं, त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, टॉपिक कसा निवडायचा, चॅनलचं नाव काय असायला हवं, या बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. तर या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपला पहिला टॉपिक असणार आहे की ईमेल I D. आपल्याला यूट्यूबवरती जर एक चॅनल क्रिएट करायचं असेल तर आपल्याला लागते एक खास ईमेल I D. आपली जी रोजची वापरातली ईमेल I D आहे ती पण आपण वापरू शकतो, परंतु जर तुम्ही नव्यानं चॅनलची सुरुवात करणार आहेत तर त्याच्यासाठी एक नवीन ईमेल I D आपण क्रिएट केलेली कधीही चांगली, कारण की आपण आपली रोजची वापरात असलेली ईमेल I D आपण बऱ्याच ठिकाणी दिलेली असते, वेगवेगळ्या वेबसाईटमध्ये लॉग इन केलेलं असतं किंवा आपलं फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्याच्यासाठी आपण वापर केलेला असतो. तर आपल्याला फ्रेश ईमेल I D हवी आहे म्हणून आपण नवीन ईमेल I D create करायची. ईमेल I D create केल्याच्या नंतरनं ती I D log in करून आपल्याला चॅनलला सुरुवात करायची आहे. आपल्या यूट्यूबमध्ये सिलेक्ट करायला ऑप्शन असतो, तिथं तुम्ही नवीन ईमेल I D select करू शकता आणि मग चॅनल क्रिएट करू शकता. ही हे झालं चॅनल क्रिएट कसं करायचं. यानंतरनं चॅनलला नाव काय द्यायला हवं हे आपण पाहूयात. तर तुमचा टॉपिक काय आहे चॅनलचा त्यानुसार तुम्ही नाव निवडायला पाहिजे. जर तुम्ही गेमिंगचं चॅनल बनवताय तर तुम्ही गेमिंग रिलेटेड नावं देऊ शकता, पण जर तुमचं कुकिंगचं चॅनल आहे तर तुम्ही कुकिंगचे वेगवेगळे नावं वापरू शकता. पण जर तुम्हाला व्लॉग्स बनवायचे आहेत किंवा तुम्ही एखादं गोष्ट शिकवणार आहात, म्हणजे तुम्ही टीचर आहात, कोणता तरी सब्जेक्ट शिकवताय किंवा तुम्ही स्टिचिंग करता आणि स्टिच स्टिचिंगचं तुमचं चॅनल आहे, किंवा तुम्हाला गार्डनिंग करायला आवडते तर तुम्ही गार्डनिंगचं चॅनल बनवणार आहात, असं वेगवेगळ्या टॉपिकनुसार तुम्ही नावं ठरवू शकता. जसं की आता गार्डनिंगचं जर तुमचं चॅनल आहे, आता माझं नाव sneha आहे तर गार्डनिंग विथ sneha असं चॅनलचं नाव आपण ठेवू शकतो. हे मी फक्त एक्झाम्पल देते, तुम्ही कोणतंही नाव चूज करू शकता. परंतु जर तुमचा टॉपिक काही पर्टिक्युलर आहे तर तुम्ही पर्टिक्युलर नाव चॅनलला दिलेलं कधीही चांगलं. जर व्लॉग्स बनवताय तर तुम्ही स्वतःचं नाव देणं प्रिफर करा व्लॉग्सच्या चॅनलसाठी, म्हणजे तुमची स्वतःची एक ओळख निर्माण होते, त्यामुळे तुम्ही स्वतःचं नाव वापरलेलं कधीही चांगलं. आता माझ्या चॅनलचं नाव आहे sneha aani barach kahi, कारण की माझ्या चॅनलवरती मी भरपूर गोष्टी पोस्ट करत असते, प्रोडक्ट रिव्ह्यूजविषयी, व्लॉग्सविषयी, वेगवेगळ्या पूजांविषयी, तर त्यामुळं मी बरंच काही हा शब्द वापरलेला आहे. तर तुम्ही पर्टिक्युलर जर एखादा टॉपिक निवडणार असाल तर त्यानुसार तुम्ही चॅनलचं नाव देऊ शकता. नेक्स्ट आहे की टॉपिक कोणता निवडायचा. सर्वांना कन्फ्युजन असतं की टॉपिक कोणता निवडायचा. बऱ्याच बायकांचं काय होतं तर सध्या कुकिंगचे व्हिडिओज खूप फेमस होतात, काही बरेच प्रसिद्ध नावं आहेत ते फेमस झालेले आहेत, तर आपणही कुकिंगच करू तरच आपल्याला यूट्यूबवरती यश मिळेल असं वाटतं, पण तसं काहीही नसतं. तुम्ही कोणताही आवडीचा टॉपिक निवडू शकता.
कुकिंगचे आता भरपूर व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी लोकं टाकत आहेत, भरपूर चॅनल आहेत. तर तुम्ही काहीतरी युनिक देणं महत्त्वाचं असतं, जे कोणाही कुणीही प्रोव्हाइड करत नाही आहे चॅनलवरती, किंवा बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये करता, जास्तीत जास्त करता, त्या गोष्टीचा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. जर तुम्ही स्टिचिंग करता तर स्टिचिंगचे व्हिडिओज तुम्ही पोस्ट करू शकता, किंवा जर तुम्ही टीचर आहात तर छोट्या छोट्या कविता असतील किंवा लिखाण असेल किंवा एखादा पाठसुद्धा असेल या तो शिकवतानाचा व्हिडिओज तुम्ही बनवू शकता. त्यानंतर जर तुम्ही आर्टमध्ये इंटरेस्ट घेत असाल, चित्रकला करत असाल तर त्या रिलेटेडसुद्धा तुम्ही पोस्ट करू शकता. आणि तुम्ही जर खूप कन्फ्यूज आहात आणि काय तुम्हाला पोस्ट करायचे व्हिडिओज हा प्रश्न पडला असेल किंवा तुम्ही खूप कन्फ्यूज असाल तर तुम्ही स्वतःच्या नावाने एखादं चॅनल सुरुवात करा, स्वतःचं नाव द्या त्या चॅनलला, म्हणजे तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल आणि तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये काय करताय त्याबद्दलचे व्लॉग्स बनवायला चालू करू शकता. आजकाल व्लॉग्स खूप फेमस होत आहेत, तर तसंसुद्धा तुम्ही बनवू शकता. इवन खूप जणांना कॅमेऱ्याच्या समोर येऊन बोलण्याची थोडीशी लाज वाटते, कसं बनवायचं, कम्फर्टेबल वाटत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही फेसलेस व्हिडिओजसुद्धा बनवू शकता. फेसलेस व्हिडिओज म्हणजे काय, तर तुम्ही एखादं कुकिंग करताय पण त्यामध्ये तुम्ही दिसत नाहीत, फक्त तुमची कुकिंग दिसते, किंवा तुम्ही एखादं स्टिचिंग करताय किंवा तुम्ही गार्डनिंग करताय, तुमचे प्लांट्स दिसत आहेत, त्याच्यामध्ये सीड्स दिसत आहेत, तुम्ही पाणी वगैरे घालताय झाडांना ते दिसते, पण त्यामध्ये तुम्ही दिसत नाही आहे. असे व्हिडिओज तुम्ही रेकॉर्ड करून नंतर ना त्याला तुमचा आवाज देऊन असे व्हिडिओज तुम्ही पोस्ट करू शकता. असे भरपूर आयडियाज तुम्हाला यूट्यूबवरती देखील मिळून जातील की कोणते टॉपिक तुम्ही निवडायचे, परंतु जे व्हिडिओज तुम्ही जास्तीत जास्त फ्युचरमध्ये पोस्ट करू शकणार असाल असा टॉपिक निवडलेला कधीही चांगला. म्हणजे रोजच्या जीवनामध्ये जे तुम्ही काही करता त्यानुसार जर तुम्ही टॉपिक निवडलेत ना तर तुम्हाला नंतर ना व्हिडिओज पोस्ट करायला सोपं जाईल. त्याच्यासाठी आपण आपल्या रोजच्या वापरातील टॉपिक निवडायला हवा. त्यानंतरचा खूप जणींचा प्रश्न की व्हिडिओज बनवायला चालू करण्यासाठी काय काय लागतं, म्हणजे साहित्य काय असायला हवं. बऱ्याच जणांचा असा समज आहे की आपल्याला खूप भारीतला कॅमेरा लागतो किंवा अमुकच कॅमेरा लागतो, तमुक स्टँड लागतं, खूप सारे लाईट्स लागतात आणि तुमचं खूप बॅकग्राऊंड भारी वगैरे असायला हवं, असं काहीही नाही. किंवा छान असा माईक असायलाच हवं असंही काही नाही. जेव्हा तुमची यूट्यूबची ग्रोथ होईल, यूट्यूबमधून तुम्ही इन्कम जनरेट कराल तेव्हा तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. सुरुवातीला काहीही इन्व्हेस्ट करण्याची गरज नाही. तुमच्याकडे जर बऱ्यापैकी मोबाईल असेल ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता असे मोबाईल वापरा.
पंधरा हजारापर्यंत चांगला मोबाईल येऊन जातो. त्या मोबाईलमध्ये तुम्ही बेसिक व्हिडिओज क्रिएट करू शकता. माझ्या चॅनलवरती पहिले सहा महिने जे काही व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत ते सर्व साध्या मोबाईलमधलेच आहेत. त्यानंतरनं मी मोबाईल घेतला. माझा सध्याचा व्हिडिओ शूट होतो आहे गुगल पिक्सल या मोबाईलवरनं. हा पण मोबाईल खूप महागाचा नाही आहे, हा पण बेसिक प्राईजमध्येच येतो. आयफोनसारखा महागडा मोबाईल घेण्याची काही गरज नाही. जर तुम्ही इनिशियल डेजमध्ये आहात, सुरुवात करताय, तर काहीही इन्व्हेस्ट करू नका. नॅचरल लाईटमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ छान शूट करू शकता. जर दिवसा तुम्ही गॅलरीमध्ये किंवा ज्या रूममध्ये तुमच्या भरपूर प्रकाश होतो तिथं जर व्हिडिओ शूट केले तर ते छान येतात. आणि एडिटिंगसुद्धा काहीही सॉफ्टवेअर विकत घेऊन किंवा कोणाकडून दुसऱ्यांकडून एडिट करून घेऊन मग पोस्ट करण्याची गरज नसते. आपण स्वतः या गोष्टी करू शकतो आणि जसं जसं तुम्ही एक एक गोष्ट करत जाल तुम्हाला ती येत जाईल. सुरुवात करतायत यूट्यूबसाठी त्यांनी रोजचे किती व्हिडिओज टाकायचे किंवा शॉर्ट्स जर टाकताय तर रोजचे किती शॉर्ट टाकायचे किंवा एका महिन्यामध्ये एका आठवड्यामध्ये किती शॉर्ट टाकायला हवेत. तर हा खूप जणांना वाटतं, खूप जणांना काय वाटतं की आपण खूप व्हिडिओज टाकले म्हणजे आपण लवकर फेमस होऊ, तर असंही काही नसतं. तुम्ही टप्प्याटप्प्यानं व्हिडिओज रिलीज करायला पाहिजे. तुम्ही ठरवा की आठवड्यातून मी दोन व्हिडिओ पोस्ट करू शकते, मला एवढा वेळ आहे, किंवा मग तुम्हाला जर वेळ मिळतो तर तुम्ही एक दिवसाआड व्हिडिओज तुमच्या चॅनलवरती पोस्ट करू शकता. त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला खूप मेहनत घेऊन खूप काही करून बनवायची गरज नाही. जर तुम्ही सुरुवात करताय तर तुम्ही लक्षात ठेवा की सध्या ट्रेंडमध्ये काय आहे, यूट्यूबवरती कसे व्हिडिओ चालत आहेत किंवा तुमचा ऑडियन्स कसा असणार आहे. जर आता माझं चॅनल आहे की मी घरगुती पूजा, देवादेवांची माहिती किंवा वेगवेगळे गीत याबद्दल जर व्हिडिओज बनवते तर मी शॉर्ट्स कसे टाकायला पाहिजेत आणि शॉर्ट्स टाकताना किंवा लाँग व्हिडिओ टाकताना आपण स्वतःचं जे क्रिएट करतो कंटेंट तेच वापरायचं आहे, ते आपण कॉपी वगैरे करायचं नाही. ओके, तर हा राहिला वेगळा टॉपिक, हा आपण नंतर कधीतरी कव्हर करूयात की कॉपीराईट काय असतं किंवा दुसऱ्याचं कंटेंट आपण वापरलं तर आपण बॅन होऊ शकतो का. तर यामध्ये आपण बघत होतो की आपण टॉपिक कसे निवडायचे. तर तुमचा एखादा पर्टिक्युलर टॉपिक जर असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी खूप काहीतरी महागडं विकत घेऊन मगच मी शूट करेन असा जर विचार करताय तर त्याची काही गरज नाही आहे. तुमच्याकडं असलेल्या मोबाईलमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे शूट करून घेऊ शकता. आता व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे आहेत तर ते कसे बनवायचे, तर काही ॲप्लिकेशनचे मी नाव सांगते, एडिटिंगसाठी तुम्ही ते ॲप्लिकेशन वापरू शकता. एक ॲप्लिकेशन आहे इनशॉट म्हणून, ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट वापरता येतं, त्याला तुम्हाला काही पैसे पे करायची गरज नाही. त्यामध्ये तुम्ही बेसिक एडिटिंग एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. आणि व्ही एन नावाचं ॲप आहे, व्ही एन, तर तेही तुम्ही वापरू शकता. मी लोगो दोन्हीचेही स्क्रीनवरती देत आहे, तर ते लोगो पाहून घ्या. तर हे ॲप्लिकेशन वापरायला स्मूथ आहेत आणि इझिली तुम्ही वापरू शकता. व्हॉइस ओव्हर पण देऊ शकता, म्हणजे एखादा व्हिडिओ जर तुम्ही ऑलरेडी शूट केला आहे आणि त्याला तुम्हाला फक्त आवाज द्यायचा आहे तर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ऑप्शन मिळेल जिथं तुम्ही तुमचा आवाज त्याला देऊ शकता. ही गोष्ट झाली, जे मी टॉपिक कव्हर करू शकते ते मी यामध्ये कव्हर करून घेतलेले आहेत. आणखीन काही टॉपिकवरती जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मी नक्की त्यावरती तुम्हाला रिप्लाय देईल आणि व्हिडिओ बनवण्याचा देखील नक्कीच प्रयत्न करेन. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.